Yawatmal जिल्ह्यात शेतशिवारातील पिकांची माती बघून शेतकऱ्यांचं मन हेलावून टाकणारा आक्रोश. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांना तडाखा बसला असून शेतशिवारातील पिकांची माती बघून शेतकऱ्यांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा आहे. आर्णी तालुक्यातील दोन शेतकऱ्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आर्णी येथील शेतकरी सय्यद रहीम यांच्या मुलीचं 3 महिन्यानंतर लग्न आहे. 5 एकरात सोयाबीन टाकलं, मात्र अतिवृष्टीमुळे पीक पूर्ण मातीमोल झालं. त्यामुळे मुलीचं 3 महिन्यानंतर लग्न कसं करायचं असा प्रश्न शेतकरी सय्यद रहीम यांना सतावत आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यानं शेतात आक्रोश करून टाहो फोडला. तर घाटंजी तालुक्यातील भांबोरा येथील कापूस उत्पादक शेतकरी संजय नुसरसिंग राठोड या शेतकऱ्याचं शेत नाल्याकाठी असून शेतातील कपाशीचं पीक पूर्णतः वाहून गेलं आहे. त्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडला आहे.
काय करू सर, बाबा मेले 3 वर्ष 3 महिने झाले. आता याच्यावर जाय मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू? आई हो.
बाबा, कोणाचा कर्ज देऊ? आता फाशीची वेळ आली. लेकरं शाळेत पैसे कुठून आणावं? आता आत्महत्या करायची वेळ आली. आता कसं जगावा? कोणाची मदती नाही. सारा शेती पाहिजे करा झाला, आता काय करावं? साहेबाला बोला कोणा तरी. पाणी काही विचार नाही. कोणाच्या तोंडाकडे पावा. तिकडं पावा, तिकडं सारा पाणी वाहून नेलं. अरे देवा, एका दमानाचं मला गाडी गायब करून टाका, एवढं मारू नका. अरे बाबा.
Loknayak news.